नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सविस्तर बातमी अशी आहे की संत बाळूदेव महाराज विद्यालय पाटोदा या शाळेची दोन दिवसीय शैक्षणिक सहल महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड, सारसबाग, जेजुरी, मोरगाव गणपती, प्रतिबालाजी, रांजणगाव गणपती परिसरात उत्साहात संपन्न झाली आहे. या सहलीदरम्यान विद्यार्थ्यांनी या ऐतिहासिक स्थळांना भेटी दिल्या. अतिशय उत्साहाने आणि आनंदाने ही शैक्षणिक सहल पार पडली. विविध पुरातन आणि ऐतिहासिक स्थळांचं महत्त्व शिक्षकांनी समजावून सांगितलं. महाराष्ट्रातील या अनमोल खजिना पाहून आणि त्याची माहिती ऐकून विद्यार्थी प्रफुल्लित झाले. ही सहल संपन्न होण्यासाठी मुख्याध्यापक मधुकर बोखारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य राजेंद्र आविळे, सुभाष देसाई, देविदास वाघ, B R Shaikh, Ambadas Moholkar, Shaikh A I Thorave madam, Sangle madam, Amol Jadhavar, Ram Desai या शिक्षकांनी आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
तर तुम्ही आता कुठपर्यंत आलात?
मी आता किल्ले रायगड जवळ आलेलो आहे. अ, रायगड पाहिलेलं आहे तसं. अ, रात्री मी प्रतापगडावर होतो, त्याच्या आधी मी जेजुरी गडावरून अ, पाहून आलो. आता मी पुण्याकडं जाणार आहे आणि पुण्याकडे गेल्यानंतर मी तिथली माहिती विद्यार्थ्यांना देणार आहे.
ते बंद करा सर थोडं.
आणि मुले फार उत्सुक आहेत, या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत सर्व मुलं आणि फार उत्सुक आहे. कोणी आईस्क्रीम खाते, कोणी जेवण करते, कोणी काय पिपाण्या वाजिते, कोणी काय गाड्या ओव्हरटेक करताना काय ओरडते, काय एन्जॉय करते.
कोणी लाडू
तरी सर, तुम्हाला तुमची बालपणाची आठवण आली असेल.
हो, मी ज्यावेळेस बालपणी हायस्कूलला होतो त्यावेळेस आमचा पेशा पेशा विद्यार्थ्याचा असताना त्या दशेत आम्ही अर्ध्या चड्ड्या, हाफ शर्ट असा आमचा पेहराव होता. परंतु हल्ली काय झाले, सगळ्या मुलांनी फॅन्सी कपडे घातलेले मी बघितले. मला हल्लीच्या काळामध्ये माझं बालपण जरा वेगळं जाणवलं. आताचं बालपण फारच वेगळं वाटतं, कारण का सगळे मुलं शूटबूटमध्ये इन शर्ट केलेले, वेगळे वेगळे कपडे परिधान केलेले, जीन्स पॅन्टी, बूट फॅन्सी आणि त्यांचं ते सगळं काय बिहेवियर, काय त्यांच्याकडं ते गाड्याळं कुठं काय काय. आमच्या काळात ना मोबाईल होता ना गाड्याळं होते. आमच्या अर्ध्या चड्ड्या, आमच्या पाय साध्या चपला, अहो डोक्यात टोप्या आणि आमचा तो पेहराव, आम्ही पाय पाय चालायचो. आता रोपवेने मुलं जातात, रोपवेने मुलं वे- येतात आणि मोठमोठ्या हॉटेलमध्ये थांबतात, चहा काय घेतात, आईस्क्रीम काय खातात. आणि दोन चार विद्यार्थ्यांनी तर मला इतका हट्ट धरला, म्हणले आम्हाला आईस्क्रीमच खायची तुमच्याकडून. मी दोन तीन मुलांना आईस्क्रीम देण्याचं मी ठरवलं, पण बघता बघता विद्यार्थ्यांची अशी रीग लागली, अशी रीग लागली विद्यार्थ्यांची, तीस विद्यार्थी आले.
बरं झालं ते मला काय दिली.
मला एक एक आईस्क्रीम जवळजवळ चाळीस रुपयाप्रमाणे मी तीस विद्यार्थ्याला आईस्क्रीम बाराशे ऐंशी रुपयाची खाऊ घातली. कारण माझा बी आनंद दुगुणित झाला, मला माझा आनंदच कंट्रोल नाही झाला, मला भरपूर आनंद मिळाला. मला वाटतं दरवर्षी अशाच सहली काढल्या पाहिजेत. ह्या वर्षी तरी दोन एसट्या काढल्या, पुढच्या वर्षी मला वाटतं दोनच्या चार एसट्या व्हाव्यात, विद्यार्थी संख्या वाढावा आणि विद्यार्थ्यांना भरपूर आनंद मिळावा आणि आमच्या हातून असे विद्यार्थी घडावा, I S, I P S, collector, वकील, इंजिनियर असे विद्यार्थी घडावात, विद्यार्थी नेहमीच असे खुश राहावात आणि निर्व्यसनी राहावा, देश कार्य व्हावा असं मला वाटतं. म्हणून आम्हाला भरपूर आनंद झाला.
तरी सर तुम्ही धिंगाणा, मुलांनी धिंगाणा घातल्यावरती तुम्हाला काय वाटतं?
हा हा एक फार महत्वाचा मुद्दा आहे. मुलं जर ओरडले, आमचं काय महत्वाचं जर बोलणं चालू असलं जेवणाविषयी किंवा कुठला स्टॉप घ्यायचा त्याच्याविषयी जर आमची चर्चा चालू असली की मुलांनी जर मागून पिपाणी वाजवली तर आम्हाला डिस्टर्ब होतो आणि मग आम्हाला एवढा राग अनावर होतो. मी ते विद्यार्थ्याला म्हणतो, येऊ का तिकडं, तुला असे ठोके देईन ना तुझं थोबाड फोडून टाकीन, मग तुला कळन कसा मार असतो. असे मी धमक्या देऊन मुलांना कंट्रोल करतो. पण मुलं दहा मिनिटं क्षणिक शांत राहतात, पण नंतर पुन्हा चालू होतात आणि बंदच होत नाही.
सर तुम्हाला रायगडाचा काय अनुभव आला?
रायगडावर मी पाहिलं शिवाजी महाराजाचा जिथं राज्याभिषेक झाला तो पॉइंट मला फारच आवडला. त्याच्यानंतर दुसरा एक पॉइंट बघितला मी जिथं शिवाजी महाराजाची समाधी होती, ते तो बी पॉइंट मला फार आवडला. तिथे एक कॅन्टीन होती रोपवेच्या ठिकाणी, तिथं आम्ही वीस वीस रुपयाला चहा प्याला पेलो, पण तो चहा इतकाच भारी होता की आपल्या गावाकडे भेटत नाही. रोपवेने आलो गेलो, मुलं पण आमच्या बरोबरच होते.
सर तुम्ही रोप्याने आला का चलत आला?
मला रोपवेने आलो ना, कारण का की बरेच किल्ले बघितले कालपासून, पायात दमच राहिलं नाही, पाय थरथर करू लागले, पायात चालण्यात त्राणच उरलं नाही आणि मग घायल अवस्था झाली. म्हणलं आता रोपवेने जाणंच योग्य आहे, जातील म्हणलं थोडे पैसे हरकत नाही, पण रोपवेनेच जायचं. मग गेलो रोपवेने, आलो रोपवेने आणि भरपूर भूक लागली. मग आम्ही थोडंसं अल्पोपहार घेतलाय का कॅन्टीनमध्ये, असं मला फार अनुभव आला. आणि रा किल्ले रायगडचा तर आनंद दुगुणित आहे. मला वाटतं भविष्यात मुलं पहिल्यांदाच रायगडला आणले पाहिजे, कारण पाहायला भरपूर पॉईंट रायगडलाच आहेत असं मला.
बरं सर, धन्यवाद तुमची मुलाखत घेतल्याबद्दल. आपण ड्रायव्हर मामाची मुलाखत घेऊया.
धन्यवाद, धन्यवाद. अशीच मुलाखत घेत राहा.